नमस्कार शेतकरी मित्रांनो, या लागणीला आपण आज चौथी फवारणी घेतलेली आहे. पहा, साधारण ऐंशी पंच्याऐंशी दिवस झाले असतील. जरा कमी डोकीबरोबर आलेला आहे प्लॉट. आपण को याला कोणती फवारणी घेतलेली आहे याची मी माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, एक सारखा प्लॉट आहे. काळोखी किती छान आहे पहा. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ मित्रांनो. हे पहा, हे मका पण बाहेर पडलेला आहे आता. शेतकरी मित्रांनो, आपण चौथ्या फवारणीसाठी जी ए घेतलेला आहे, जिब्रेलिक ॲसिड सात ग्रॅम घेतलेला आहे. मित्रांनो, दोनशे लिटर पाण्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड सात ग्रॅम घ्यायचा आहे आपल्याला. दोनशे लिटर पाणी म्हणजे वीस लिटरचे दहा पंप. चौथ्या फवारणीसाठी वीस लिटरचे दहा पंप वापरा तुम्ही. त्यासाठी जी ए घ्या सात ग्रॅम, सिक्स बी ए घ्या तेही सात ग्रॅम घ्या. सिक्स बी एचं सॉल्वंट वेगळं असतं मित्रांनो, ते सिक्स बी एचं सॉल्वंटमध्ये मिक्स करून मग ते दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये टाकून द्या, मिक्स करून घ्या. त्यानंतर बारा एकसष्ट डबल झिरो शंभर ग्रॅम प्रतिपंप, म्हणजे साधारण मित्रांनो दहा पंपासाठी एक किलो, बारा एकसष्ट एक किलो, जी ए सात ग्रॅम, सिक्स बी ए सात ग्रॅम. त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचं आहे मित्रांनो. म्युरेट ऑफ पोटॅश आपलं पांढरं पोटॅश जे असतं ते फवारणीला घ्यायचं आहे. झिरो झिरो पन्नासपेक्षा एकदम स्वस्त आहे ते आणि रिझल्ट अतिशय फवारणीला चांगले आहेत. मी वापरतोय मित्रांनो. झिरो झिरो पन्नास सु नाही, झिरो झिरो पन्नास नाही, sorry, muriate of potash M O P ते सुद्धा पंपाला सत्तर ते ऐंशी ग्रॅम घेऊ शकता. शंभर ग्रॅमसुद्धा घ्यायला काय हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. शंभर ग्रॅम घेतला तरी तुम्ही, म्हणजे तेही दहा पंपासाठी एक किलो, मी घेतलेला आहे एक किलो. त्यानंतर आपल्याला इसाबेन घ्यायचा आहे. ते इसाबेनसुद्धा मित्रांनो दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली इसाबेन घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली इसाबेन घ्यायचा आहे. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट घ्यायचा आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा बायोटॅक्स घ्या किंवा कोणत्याही कंपनीचं घ्या मित्रांनो, ते सुद्धा सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपल्याला चारशे मिली घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यास पाण्यासाठी. त्यानंतर आम्ही कीटकनाशकमध्ये हमला वापरलेला आहे. रसशोषक किडी जे आहेत त्यांना कंट्रोल करतं मित्रांनो आणि रिझल्टही त्याचे चांगले आहेत. एक लिटरसाठी एक मिली म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली हमला आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर बुरशीनाशकमध्ये साप आपल्याकडे शिल्लक होतं मित्रांनो, त्यामुळे साप पण घेतलेला आहे आम्ही. तेही एक लिटरला एक ग्रॅम म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम साप घ्यायचा आहे. पहा तिसऱ्या फवारणीनंतर किती रिझल्ट छान आलेले आहेत, किती ग्रोथ घेतलेली आहे पहा. याला चोवीस चोवीस झिरो चालू आहे, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, पण नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी चोवीस चोवीस झिरो या प्लॉटला प्रत्येक आठवड्याला दहा किलो चालू आहे. युरिया प्रत्येक आठवड्याला दहा किलो चालू आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश जे आहे ते प्रत्येक आठवड्याला पाच किलो चालू आहे. त्यानंतर पंधरा दिवसातून कॅल्शियम नायट्रेट दोन ते तीन किलो, तीन किलो आता वाढवलेलं आहे आपण कॅल्शियम नायट्रेट थोडं. मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो पंधरा दिवसातून, कॅल्शियम नायट्रेट पंधरा दिवसातून तीन किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंधरा दिवसातून पाच किलो आणि मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा पंधरा दिवसातून पाच किलो. हे तिन्ही पण जे आहे ते एकत्रित ड्रीपमधून सोडायचं नाही आहे मित्रांनो, सेपरेट सेपरेट सोडायचं आहे. कोणतीही खते शक्यतो करून सेपरेट सोडलेली सगळ्यात चांगली. मिक्स करायचं असेल तर एन पी केच तेवढं मिक्स करू शकताय. अमोनियम सल्फेटसुद्धा एन पी केमध्ये मिक्स करायचं नाही आहे, ते सेपरेटच सोडायचं आहे तुम्हाला सोडायचं असेल तर. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.